News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
देहूरोड पोलीस स्टेशन येथे दिनांक दहा आणि अकरा या तारखेला गुन्हा दाखल झाला. देहूरोड पोलीस स्टेशनमधील दोन पोलीस कर्मचारी, पोलीस शिपाई सचिन शेजाळे तसेच पोलीस न सोळा एकोणसत्तर हेमंत गायकवाड या दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे संगनमत करून काही गुन्हेगारांनी एक श्रीमंत घराण्याच्या विद्यार्थ्याला खोट्या गुन्ह्यामध्ये दाखल करण्याच्या धमक्या देऊन त्याच्याकडून चक्क चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये खंडणी दोन पोलीस कर्मचारी यांनी घेतले आहे. देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये या अगोदरही चर्चेत असलेले पोलीस कर्मचारी सचिन शेजाळे यांच्याबद्दल देहूरोड पोलीस स्टेशनच्या आजूबाजूच्या नागरिकांमध्ये बोललं जात आहे की हे सर्व ठिकाणी अवैध धंद्यांची भागीदारीमध्ये काम करत आहेत. काही गुटख्यावाल्यांबरोबर तसेच मटकेवाल्यांबरोबर पार्टनरशिपमध्ये सचिन शेजाळे हे काम करत आहेत. त्यांच्या आशीर्वादाने देहूरोडमध्ये अवैध धंदे सुरू होते. प्रत्येक धंद्यावरून त्यांना हप्ते मिळत होते, हेही नागरिकांमध्ये बोललं जात आहे. तसेच प्रकार दिनांक दहा दोन दोन हजार चोवीस रोजी एक विद्यार्थ्याबरोबर घडला गेला आहे. हा विद्यार्थी झारखंड येथून शिकण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे, परंतु त्याचे वडील खूप श्रीमंत आहेत, म्हणून देहूरोड पोलीस स्टेशनचे हे कर्तबगार पोलीस कर्मचारी यांनी आणि काही या विद्यार्थ्यांच्या मित्रांनी आणि काही गुन्हेगारांनी मिळून संबंधित मुलाला गांजाच्या खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. रावेत आणि या भागातील टपरीवरून गांजा घेऊन आरोपीने संबंधित पोलीस कर्मचारी यांच्यासोबत मिळून संबंधित विद्यार्थ्याला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन आणि नंतर देहूरोड पोलीस स्टेशनला आणून त्याला धमकी देऊन तुझ्यावर गांजाचा विक्री करतो असा तुझ्यावर गुन्हा दाखल करावा लागेल. त्या विद्यार्थ्यांनी घाबरून त्याच्या अकाउंटमधून बँकमधून फोनपे तसेच इतर अमाऊंट चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये संबंधितांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आहेत. त्याच्याकडून वीस लाख रुपये मागितले गेले होते. त्या विद्यार्थ्यांनी घाबरून पाच लाख रुपयापर्यंत रक्कम संबंधित पोलीस कर्मचारी आणि आरोपींना दिली आहे. त्यामध्ये अनिल चौधरी, अमन शेख, हुसेन डांगे, मोहम्मद अजमेर, मिर्झा शंकर गराडे, मुन्ना स्वामी आणि देहूरोड पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई पंचवीस शून्य पाच सचिन शेजळ तसेच पोलीस नाईक सोळा एकोणसत्तर हेमंत गायकवाड या सर्वांवर भादवी कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे पंच्याऐंशी, एकशे वीस, तीनशे चौऱ्याऐंशी आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये चार आरोपी अटकेत आहेत. त्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना अद्याप अटक करण्यात आली नाही, तरी वरिष्ठांच्या समजले आहे की सर्वांना अटक केलं जाईल, तसेच पोलीस कर्मचारी यांना निलंबित करण्यात येणार आहे. परंतु सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं, कारण पोलीसच असे प्रकार करू लागले आणि खोट्या केसेस दाखल करून पैसे मागण्याचे काम करत असेल तर त्यांच्यावर अंकुश बसला पाहिजे, अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. या दोन पोलीस कर्मचाऱ्यांमुळे संपूर्ण पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयमधील पोलिसांमध्ये खळबळ माजली आहे. तसेच दोन पोलिसांनी कर्मचाऱ्यांमुळे संपूर्ण पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव खराब या दोन पोलीस कर्मचारी करत आहेत. अनेक पोलीस चांगल्या प्रकारे काम करतात, परंतु अशा खंडणी बाजार पोलिसांकडून कर्मचाऱ्यांमुळे प्रामाणिक पोलीस बदनाम होत आहे. तर याकडे पोलीस आयुक्त साहेब यांनी लक्ष केंद्रित करावे असे नागरिकांकडून आणि विद्यार्थ्यांच्या पालकांकडून बोललं जात आहे. News Maharashtra K nine साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, देहूरोड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.